नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. विशेष करून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये काय बदल झाले, दोन हजार एकोणीसला त्या मतदारसंघांमध्ये राजकीय समीकरण कसं होतं हे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी जो क्रमांक एकचा विधानसभा मतदारसंघ येतो अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ, हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव आहे, कारण जवळपास पंच्याण्णव टक्के लोकसंख्या ही अनुसूचित जमातीची या मतदारसंघामध्ये, त्याचबरोबर एकूणच नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आदिवासी जमात आपल्याला आढळून येत असल्याचं दिसून येते. आता या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं हे आपण थोडक्यात बघणार आहोत. या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि अक्राणी या दोन तालुक्यांचा समावेश होतो. नंदुरबार जिल्ह्यात एकूण पाच विधानसभा मतदारसंघ येतात. इथं आपण ॲरोच्या माध्यमातून अगदी उत्तरेकडे असणारा हा अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ आहे, कारण मतदारसंघ पुनर्रचना करताना मतदारसंघ पुनर्रचना आयोग उत्तरेकडून सुरुवात करत असतं आणि म्हणून आपल्या महाराष्ट्राचं उत्तरेचं टोक जे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ आहे तिथून दोन हजार नऊच्या पूर्वी जे मतदारसंघ पुनर्रचना झाली महाराष्ट्रामध्ये, तर त्या आधारे हा अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी हे विजयी झाले होते. त्यांना बहात्तर हजार सहाशे एकोणीस मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे के सी पाडवी यांना एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस मते मिळाली होती. अशा प्रकारे अवघ्या सत्तावीसशे अठ्ठ्याण्णव मताच्या मताधिक्याने आमशा पाडवी हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून के सी पाडवी यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
एकोणीसशे पंच्याण्णवला अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती के सी पाडवी यांनी आणि ते विजयी झाले. त्यानंतर काँग्रेसच्या तिकिटावर ते पुढच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांनी काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी घेऊन विजय मिळवलेला आहे. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत के सी पाडवी विजयी झाले होते काँग्रेसचे उमेदवार. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी यांचा पराभव केला होता. अपक्ष उमेदवार नागेश पाडवी तिसऱ्या क्रमांकावर होते. नोटा या बटनाला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार आमशा पाडवी यांचा विजय झाला. त्यांनी विद्यमान आमदार के सी पाडवी यांचा पराभव केला आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवार हिना गावित यांना मिळाली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार चोवीसची नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची निवडणूक हिना गावित यांनी लढवली होती, परंतु त्यांचा पराभव झाला आणि हिना गावित ह्या भाजपमध्ये आहेत आणि महायुतीची जागा ही शिवसेनेला सुटल्या कारणाने आमशा पाडवी यांना महायुतीने उमेदवारी दिली, परंतु हिना गावित यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, तरी देखील आघाडीचे उमेदवार के सी पाडवी यांचा युतीच्या उमेदवार युतीचे उमेदवार आमशा पाडवी यांनी पराभव केला. चौथ्या क्रमांकाची मतं ही पद्माकर वळवी यांना मिळाली होती आणि पद्माकर वळवी हे काँग्रेसमध्ये पूर्वी होते. त्यांनी देखील आठ हजार आठशे बत्तीस मते मिळवली आणि त्याचा कुठेतरी फटका के सी पाडवी यांना बसला. आणि त्याचबरोबर महायुतीचं जे की लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्ध झाली आणि महिलांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान महायुतीला केलं असल्या कारणाने महायुतीच्या बंडखोर हिना गावित या अपक्ष उभ्या असल्या या मतदारसंघातून तरी देखील त्यांचा पराभव झालेला आपल्याला दिसून येतो आणि शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी हे या मतदारसंघातून विजयी झाले. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.